अक्कलकोट मध्ये थ्रोबॉल व सॉफ्टबॉल राज्य स्पर्धेचे थाटात उद्घाटन.
श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान थ्रोबॉल असोसिएशन सोलापूर, सोलापूर शहर व जिल्हा सॉफ्ट फुटबॉल असोसिएशन व महेशजी इंगळे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून व महाराष्ट्र थ्रोबॉल असोसिएशन यांच्या मान्यतेने एकोणतीस वी सब ज्युनियर व तेहतीस we senior राज्यस्तरीय थ्रोबॉल राज्य अजिंक्यपद स्पर्धा व चौतीस सब ज्युनियर, ज्युनियर सिनियर राज्यस्तरीय सॉफ्ट फुटबॉल अजिंक्यपद स्पर्धा मुले व मुली आणि पुरुष व महिला स्पर्धेचे उद्घाटन सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांच्या शुभ हस्ते आणि श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे अध्यक्ष माजी नगराध्यक्ष महेश इंगळे यांच्या अध्यक्षतेखाली व सॉफ्ट फुटबॉलचे राष्ट्रीय उपाध्यक्ष माजी नगरसेवक सी ए विनोद भोसले व प्रथमेश इंगळे, महाराष्ट्र थ्रोबॉल संघटनेचे सचिव सुनील इंगोळे, सॉफ्ट फुटबॉल असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे राज्याध्यक्ष राजेंद्र मानी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी कारागीर पेट्रोल पंपचे मालक सचिन किरनळी, सॉफ्ट फुटबॉलचे राज्य सहसचिव संदीप लंबे, थ्रोबॉलचे राज्य सहसचिव सुरेश हादिमणी, राज्य संचालक राजेंद्र मागाडे, जळगावचे सचिव अशोक निकमसर, रायगडचे सचिव विलास मोरे, धाराशिवचे बालाजी पवार, नाशिकचे विलास निर्भवणे, सचिन तिकटे, शाहू सलगर हे उपस्थित होते. या स्पर्धेसाठी पंच म्हणून विठ्ठल सरवदे, संतोष पाटील, शुभम झेंडे, सुरेश हादिमणी, विलास निर्भवणे हे काम पाहत आहेत. या स्पर्धेचे आयोजन नियोजनासाठी सॉफ्ट फुटबॉल खेळाचे जनक थ्रोबॉलचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक संतोष खेंडे, सचिव मारुती घोडके, संचालक राजाराम शितोळे, तांत्रिक प्रमुख दत्तात्रय पाटील, विठ्ठल सरवदे, संतोष पाटील, अमोल कोकाटे, गंगाराम घोडके, प्राची भरानपुरे, श्रीधर गायकवाड, प्रबुद्ध चिंचोळीकर, प्रशांत कदम, अविनाश राठोड, सतीश कुमार परदेशी हे परिश्रम घेत आहेत.